शिवसेनातर्फे नुकतंच विविध आघाड्यांच्या नियुक्त्या पार पडल्या. शिवसेना अवजड वाहतूक सेनेच्या सातारा जिल्हाध्यक्ष आणि इतर नियुक्त्या उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते मुंबई येथे करण्यात आल्या. सातारा जिल्हाध्यक्षपदी श्री प्रकाश शेळके यांची नियुक्ती करण्यात आली, तर उपाध्यक्षपदी कुणाल चव्हाण यांची नियुक्ती करण्यात आली. त्याचप्रमाणे जिल्ह्यातील तालुकाध्यक्ष यांच्याही नियुक्त्या पार पडल्या. यावेळी बोलताना जिल्हाध्यक्ष प्रकाश शेळके म्हणाले की,
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी प्रकाश दयानंद शेळके, सातारा जिल्हाध्यक्षपद, वाहतूक अवजड सेना. माझ्यावर जो माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि इंद्रजित बल साहेब, महाराष्ट्र राज्य वाहतूक सेना यांनी जो माझ्यावर विश्वास ठेवून सातारा जिल्ह्याचे जे मला मोठं पद दिलेलं आहे, त्याबद्दल प्रथम तर मी त्यांचा आभारी राहीन आणि ह्या पदाला साजेस असं मी कंटिन्यू काम करेन. कोणत्याही वाहतुकीच्या ज्या कोणत्या गोष्टीचा अडथळा येईल तिथं मी प्रथम स्वतः लक्ष घालून वाहतूक अडथळ्यांना प्रत्येक गोष्ट बाजूला करेन आणि व्यवस्थित काम करून सातारा जिल्हा संघटना वाढीसाठी भरपूर प्रयत्न करेन. संघटना वाढीसाठी तालुका ग्राउंड लेवलचे पदं तर डिक्लेअर झालेले आहेत. तालुकामध्ये फलटण तालुका अध्यक्ष सचिन शिंदे सरकार, खंडाळा तालुका भोसले सरकार आणि पाटणमध्ये सुनील पाटील, सातारामध्ये सुनील शिंदे, सचिवपदी माळी अशी वेगवेगळी पदं दिलेली आहेत.
तसेच
अजून पदं वाढवण्याचा, संघटना मजबूत करण्यासाठी वेळोवेळी आम्ही प्रत्येकाच्या पदासाठी संपर्क करणार आहे. जसे आमच्याकडे कॉन्टॅक्ट येतील तसं आम्ही प्रत्येकाबरोबर बोलणार आहे आणि पदाचा योग्य माणूस असेल तर आम्ही पदाधिकारी भरून घेणार आहोत. संघटना जेवढी मजबूत करता येईल तेवढा आम्ही पुरेपूर प्रयत्न करत आहोत. तसेच कुणाला कोणत्याही प्रकारची काय अडचण असेल तर मी प्रकाश शेळके माझे संपर्क साधावा. माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9850611100. जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. मी कुणाल चव्हाण. आज मला अवजड वाहतूक सेनेचं सातारा जिल्ह्याचं उपाध्यक्षपद मिळालं आहे. तरी आमचे एकनाथजी शिंदेसाहेब DCM Maharashtra राज्य त्यांच्या नेतृत्वाखाली काम चालू असणारे आमचे इंद्रजित बलसाहेब महाराष्ट्र राज्य अध्यक्ष अवजड वाहतूक सेना आज जे काही पद आम्हाला सातारा जिल्ह्यासाठी दिलेलं आहे किंवा जबाबदारी दिलेली आहे ते <clears throat> पूर्णपणे आम्ही जबाबदारीने पार पाडू. तरी जसं साहेबांनी आता सांगितलं की लोकांचे बऱ्याचशा समस्या आहेत, जसे की ट्रान्सपोर्ट लाईन किंवा हायवेवर बाकीच्या जे काही गोष्टी घडत आहेत त्या संदर्भात तुमचं काय <clears throat> धोरण असेल तर पहिले तर <clears throat> जसं काय ड्रायव्हर असतील किंवा ट्रान्सपोर्टर असतील किंवा हायवेवर जे काय बाकी गोष्टीचे काय धोरणं होत असेल त्याच्याबद्दल आमची आक्रमक ही पहिली भूमिका राहील. दुसरी गोष्ट, <clears throat> जर समजा हायवेला जेणेकरून जे फायनान्सचं जे काय आता तुम्ही आम्हाला सांगितलं त्या संदर्भात जर आमच्याकडे कुठली काही तक्रार आली तर त्याच्यावर कठोर अशी कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यात येईल. आणि इथून पुढे जर सातारा जिल्हा तसेच वाहतूक संघटनेच्या वतीने इंद्रजित बल साहेब त्यांच्या आदेशानुसार जर तसं काही प्रकार घडण्यात आला तर आम्ही त्याच्यावर कायदेशीर अशी कारवाई करण्याचा आदेश करू. तरी जरी कुणाला तसं काय घडलं, तसे काय दिसण्यात आले तर मला संपर्क करण्यात यावा.
नंबर इकडला माझा.
माझा नंबर आहे 9850637363. जय महाराष्ट्र.